आपका नाम?
हुजैफा मिजवान.
क्या लगता है आपको, अगर कोई आमदार चुन के आता है तो अगले 5 साल पे आपने amravati में क्या विकास होना चाहिए?
विकास तो है, लेकिन होना चाहिए और ज़्यादा.
और जैसे कौन सा?
और IT sector आने को ना, हब नहीं है, ये सब आने को ना.
हाँ. हाँ.
लेकिन पहले विषय तो ये है कि चुनाव में वोट देना, वोट देना किसको, ये एक विषय है, महत्वपूर्ण वोट है.
हाँ. हाँ. हाँ.
वोट देना किसको ऐसा है कि वोट देना देते किसी और को उम्मीदवार, वो रातों रात कहीं और जाके बढ़ जाता, वो इतने खोके लिया उधर चले गया.
<laughs>
तो वोट का मतलब क्या है? उसको बाइंडिंग होना चाहिए कि 5 साल वही पार्टी से वो काम करेगा. सबसे पहला ये उसको बाइंडिंग सबसे पहले फॉर्म भरते उसी वक्त लिखना चाहिए कि बाइंडिंग उसको कि 5 साल वही पार्टी से फॉर्म भरना है, वही पार्टी से रहना है, जो भी पार्टी हो.
हाँ.
लेकिन वो ऐसा होता है कि 6 महीने चलती है, 6 महीने बाद दूसरी सरकार में बढ़ जाता, जिसकी सरकार चली उसमें जाके बढ़ जाता. तो वोट का मतलब क्या है?
5 साल बाद चला गया तो?
वो अलग बात है, 5 साल तो स्थिरता रहेंगी कम से कम. 5 साल में तो कुछ तो काम करेंगे अपन ने दिए तो कुछ काम करवा सकते हैं उससे प्रेशराइज करके.
हाँ. हाँ.
5 साल तो रहेगा कम से कम.
अभी आपने बोला कि 5 साल का उससे ये करना चाहिए, लेकिन अगर आप देखो तो क्या होता है कि अभी अभी ये इलेक्शन की बात करते हैं अपन, पक्ष ने हमको टिकट नहीं दी इसलिए हमने पक्ष को छोड़ के दूसरे पक्ष में प्रवेश कर लिया.
हाँ,
5 साल भी तो यही होगा ना, 5 साल बाद.
प्रवेश कर लिया लेकिन वो आएगा नहीं ना, पक्ष से आता है वो कर लिया लेकिन आएगा नहीं ना, करके क्या फायदा.
अरे वो प्रवेश कर, वो आए नहीं आए, पक्ष तो छोड़ा ना सत्ता के लिए,
पक्ष छोड़ दिया तो आएगा ही नहीं, चुन के पक्ष से साथ ही आएगा ना, अपक्ष तो मिलना ही नहीं है कि हो ना.
तो दूसरे पक्ष में गया ना.
आप समझ रहे नहीं, वही पक्ष में रहने के बाद भी 5 साल रहना चाहिए उन्होंने, कम से कम बाइंडिंग होना चाहिए. वो फिर वो एक 6 महीने बाद सरकार बदली तो वो सरकार में बढ़ जाता जाके. यही होता है अपने यहाँ, हो ही रहा है.
सत्तेने हपापलेले हे लोक एकंदरीत जिथे आपल्याला सत्ता मिळेल, जिथे आपल्याला राज करायला मिळेल, एकंदरीत अधिकार मिळतील अशा पक्षासोबत जायला ते सगळं राजकारणी तयार आहेत, असं तुम्हाला म्हणायचं?
बरोबर.
ठीक आहे सर, आपलं नाव?
माझं नाव दीपक यावले,
amravati मतदारसंघ,
amravati मतदारसंघ.
काय वाटतं कोण निवडून येईल?
निवडून कोण येईन अजून तर काही सांगता येत नाही.
हा,
फाईट दोघांमध्ये आहे, देशमुख काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये, घड्याळ आणि पंजामध्ये फाईट आहे
दोघं कोण? अच्छा, म्हणजे युती आणि महाविकास, हा असं तुम्हाला म्हणायचं आहे.
महायुकासाठी. हां हा हा
मग तुम्ही कोणासोबत जाताय, महाविकास सोबत की महायुती सोबत?
ते अजून तर काही ठरलं नाही आहे, पण वेळ प्रसंग हे पाहून.
हा.
पण महत्त्वाचा मुद्दा हा आहे, प्रत्येक म्हणजे जेव्हा कधी इलेक्शन येते किंवा केव्हा हे आहे, तर माझा प्रश्न असा आहे का नेत्यांना काही फरक पडत नाही.
हम्म. हम्म.
हे पडले काय, ते निवडून आले काय, यांच्याकडे करोडो रुपयाच्या प्रॉपर्ट्या झालेल्या आहे, त्याच्यामुळे हे ह्या पक्षात निवडून आले, दुसऱ्या पक्षात गेले, त्यांना त्यांच्या विचारावर काही फरक पडत नाही.
हा. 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 हा.
प्रश्न पडतो हा सामान्य माणसाचा, प्रश्न आहे सामान्य माणसाचा. आणि विचार हा पडतो का इतक्या वर्षापासून राजकारण चालू आहे, इलेक्शन चालू आहे, पण मुद्द्यावर आधारित कधीच इलेक्शन झालेलं नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
का बा हे मुद्दे मी फक्त एकच आमदार असा आहे अचलपूरचा का जो काहीतरी मुद्दे मांडतो, म्हणजे शेतकऱ्यांचे मुद्दे मांडतो, असे काहीतरी मुद्दे मांडतो.
हा.
मला सांगा, आता शेतकऱ्याचा कापूस घरात येणार आहे आणि 12,000 गाठी केंद्र सरकारनं आयात केल्या, मग कापसाचे भाव वाढतील का?
हम्म. हम्म. हम्म.
हा, म्हणजे असे जे धोरण आहे, म्हणजे इकडे इलेक्शन आहे पण इलेक्शन कशावर होते?
हम्म.
जातीवर, धर्मावर.
हा.
हा, आणि नेमकं या इलेक्शनच्या वेळेसच लोकांना हे मुद्दे समोर आणतात आणि जातीवर धर्मावर मतदान होत असल्यामुळं मुद्दे तसेच बाजूला राहतात, ते मुद्दे समोरच येत नाही आणि ज्या मुद्द्यावर त्यांचा म्हणजे फायदा होत नाही.
हम्म.
जसं पेन्शन जर दिलं कर्मचाऱ्याले, त्यात राजकीय लोकांचा काय फायदा आहे? त्यांना काही कमिशन मिळतं त्याच्यात, मग ते द्यायचंच नाही.
हम्म. हम्म.
फायदा कशात आहे? आता त्यांनी ते योजना आणली, लाडकी बहीण योजना.
हम्म.
हा, म्हणजे पहिले 500-500 रुपये लोकांच्या घरी घरी नेऊन द्यायचे आणि मतं मागायचे, आहे का नाही?
हम्म.
आता हे सरकारच्या तिजोरीतूनच घरात घरात पैसा गेला, म्हणजे आता हे पैसे घ्या आणि आम्हाला मतं द्या, हे काही मुद्दे नाही आहे राजकारणाचे, हे मुद्दे नाही आहे.
हम्म. हम्म.
मुद्दा पैसा आता डायरेक्ट घरी सरकारच्याच तिजोरीतून चालला, म्हणजे काही विषयच नाही.
हम्म.
म्हणजे इकडे पेन्शन द्यायला तुमच्यापाशी पैसे नाही, कास्तकाराले भाव द्यासाठी तुमच्यापाशी पैसे नाही, पण तुमच्या जर मतं भेटत असेल तर मग त्याच्यासाठी त्यांच्याकडे पैसाच पैसा आहे, मग पैशाची काही कमी नाही आहे. मग हे काही मुद्दे झाले का?
हम्म.
मग सामान्य माणसाचं काय, एक तर मोठा माणूस सुखी आहे आणि नाही तर एकदम ज्यांना कंट्रोल फुकट मिळते, ज्यांना राशन फुकट मिळतं, ज्यांना <clears throat> साऱ्या योजना मिळतात, त्यांच्या घरी 3-3.5 हजार गरीब कुटुंबातला माणूस आहे तो एकदम सुखी झाला, आता त्याला जास्त काम करण्याची गरज नाही.
हम्म. हा.
आणि एकदम जो करोडोपती आहे त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे.
हम्म.
प्रश्न मधातल्या माणसाचा जो मध्यमवर्गीय आहे, जो बिचारा काम करू शकत नाही, जसे व्यापारी झाले, व्यापाराचा व्यापार खतम केला सरकारने, त्यांच्यावर GST लावला, हे लावला, ते लावला, म्हणजे मध्यमवर्गीयाचा जो विषय आहे हा आता कठीण झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना समोर समोर तर जगणं मुश्किल होईल. आणि आत्महत्या ज्या घडत आहे, व्यापाऱ्याच्या पण आत्महत्या झालेल्या आहे, शेतकऱ्या व्यापाऱ्याच्या आत्महत्या समोर येत नाही, शेतकऱ्याच्या आत्महत्या प्रश्न नाही पडते. असे बरेचसे मुद्दे आहे. माझं म्हणणं असं आहे की इलेक्शन हे नेहमी मुद्द्यावर व्हायला पाहिजे, निवडून कोणी या असं काही म्हणणं नाही, पण जे मुद्दे आहे ते मुद्दे तसेच राहतात. इलेक्शन फक्त राजकारण जाती आणि धर्मावरच होते, हे चुकीचं आहे.
आपण काय करता?
मी <clears throat> मुख्याध्यापक आहे.
अरे वा, अगदी म्हणजे शिक्षकासारखी मतं मांडलेत, अगदी मोजून अभ्यास करून सर्व. एकंदरीत तुम्ही बोलले की राजकारण म्हणजे निवडणूक आली की जातीचं राजकारण होतं, त्यानंतर योजना दिल्यात या मतदारांना विकत घेण्यासाठी दिल्यात, म्हणजे आधी घरी घरी जाऊन द्यायचे, आता खुलेआम देतात आहे.
जाती धर्मावरच मत मुद्दे तसेच राहतात, विकत घेण्यासाठी घेतल्या जातात. आता घरी जाऊन पैसे वाटायचे, आता खुलेआम ते सरकारच्या तिजोरीतून घराघरात पैसे गेला, हे पैसे घ्या आणि आम्हाला मत द्या, प्रश्न असंच झालं ना, दुसरं काय आहे.
हम्म.
आणि इकडे प्रत्येक वेळेस सांगताय की सरकारच्या तिजोरीत पैसा नाही, म्हणजे चांगल्या योजनासाठी पैसा नाही, पेन्शन द्यासाठी पैसा नाही, पगार करासाठी पैसा नाही, मग पैसा आहे कशासाठी? तर या कामासाठी पैसाच पैसा आहे, ज्याच्यात त्यांना कमिशन मिळतं, ज्याच्यात आमदार खासदारांना कमिशन मिळतं, की हा फंड दिला म्हणजे याच्यातून एवढं कमिशन आम्हाला मिळतं, त्याच्यासाठी पैसाच पैसा आहे, तिथं काही कमी नाही आहे.
हा.
म्हणजे समोर असा वेळ येईल फक्त राजकारणी लोक सुखी दिसेल, जसं पाकिस्तानची परिस्थिती झाली ना, श्रीलंकेची परिस्थिती झाली ना, तर श्रीलंकेत लोक राष्ट्रपतीच्या घरात घुसले, राष्ट्रपती आपल्या भारतात बांगलादेशमधले श्रीलंकेमध्ये आपल्या भारतात आश्रय घ्यायसाठी आले.
हम्म. हम्म. हम्म.
पण हेच परिस्थिती आपल्या भारताची होणार आहे, फक्त 50 वर्ष थांबा.
फक्त राजकीय लोक सुखी दिसतील, सामान्य माणूस असाच मरत राहील.
खूप छान मुद्दे तुम्ही मांडले, क्या बात आहे. एकंदरीत मध्यमवर्गीय माणसाचं या सगळ्या परिस्थितीमध्ये मरण होतं. बलाढ्य अरबपती असणारे लोक सुखी आहेत, गोरगरीब सुखी आहेत, कारण त्यांना फ्रीमध्ये धान्य मिळतं, योजनांचे लाभ मिळतात. मरण होतं ते फक्त मध्यमवर्गीय माणसाचं.